महानगरात निघाली बोचासनवासी अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्कार धामची शोभायात्रा. स्थानीय बायपास परिसरातील नवनिर्मित BAPS Swaminarayan संस्कारधामचा श्रीमूर्ती प्राणप्रतिष्ठा महोत्सव रविवारपासून मोठ्या भक्तिभावात प्रारंभ झाला. सकाळी स्वामीनारायण विश्वशांती महायज्ञ 500 यजमानांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात व भक्तिभावात संपन्न झाला. यावेळी होम हवन करण्यात येऊन समस्त देवतांना आहुती प्रदान करण्यात आली. या 2 दिवसीय प्राणप्रतिष्ठापर्यंत सहस्त्र होम हवन करण्यात येणार आहे. रविवारी सायंकाळी स्थानिक सिटी कोतवाली परिसरातून BAPS Swaminarayan संस्कारधामची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. 5 आकर्षक रथात स्वामीनारायण भगवंतांना विराजमान करून पूज्य संतांच्या उपस्थितीत ही शोभायात्रा आमदार रणधीर सावरकर, माजी महापौर मदन भरगड यांच्या आरती पूजनाने प्रारंभ झाली. दरम्यान ही शोभायात्रा राम मंदिर, टिळक रोड, जुने कापड बाजार, सराफ बाजार, गांधी चौक मार्गाने खोलेश्वर येथून लक्झरी बसस्टँड मार्गे ही शोभायात्रा मानव मोटार परिसरातील BAPS Swaminarayan संस्कार धाम येथे येऊन या यात्रेचे महाआरतीत मोठ्या भक्तिभावात समापन करण्यात आले. यावेळी सेना नेते राजेश मिश्रा, युवराज गावंडे समवेत हजारो महिला पुरुष या शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान अनेक संस्था व व्यक्तींनी शीतपेय, पाणी, मिष्ठान वितरित केले.
की अपनी शुरुआत करेंगे, तब हम नृत्य के लिए खड़े होंगे.